वाघमारे परिवाराच्या वतीने त्यांच्या निवासस्थानी कुमारी प्राची व कुमारी आराध्या यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. या प्रसंगी पंचशील नगर, हरिनगर, नालंदानगर, रमाईनगर, रेल्वे कॉलनीतील सर्व जाती धर्माच्या लोकांनी प्राची व आराध्यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी गंगाबाई वाघमारे, रवी वाघमारे, प्रशांत वाघमारे, बाबुराव वाघमारे, जया कांबळे, अलका दळवी, गोपाल दळवी, बाबासाहेब कांबळे, रामेश्वर वाघमारे, परमेश्वर वाघमारे सह प्राध्यापक डॉक्टर केशव जोंधळे, तुषार गायकवाड, सॅमसन जेम्स, सुनील गायकवाड, तुषार गायकवाड, विनोद गायकवाड, अतुल गवळी, चंदन शिवे उबाळे, श्यामसुंदर काळे, लक्ष्मीकांत शिंदे, जॉन सर सह विविध भागातील मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली होती. अतिशय सुंदर वातावरणात हा वाढदिवस सोहळा मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने लोकांनी आपली उपस्थिती लावली होती. उपस्थितांचा चे आभार जया बाबासाहेब कांबळे यांनी मानले. काय म्हणाले पहा.
मी जया बाबासाहेब कांबळे तुमचा सग सर्वांचा आभार प्रकट करते. तुम्ही माझ्या निमंत्रणास मान देऊन सर्वजण आलात. माझ्या नालंदा नगरमधूनच नव्हे तर ह- हरि हरिनगर, अ, पंचशील नगर, रमाई नगर, रेल्वे कॉलनी आणि बाहेरचे पण जे स- सर्वांनी आला तुम्ही आणि माझ्या आमंत्रणाचा मान राखला त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. मी विचारही नव्हता केला की एवढे लोक मला प्रेम करतात आणि एवढा वर्षाव केला आशीर्वादाचा. माझ्या प्राची आणि आराध्याच्या वाढदिवसाला आशीर्वाद दिला तुम्ही सर्वांना. खरंच मी खूप खूप आभारी आहे तुमचा. जय भीम, नमस्कार. आहे हिने ही महाराष्ट्रासाठी आता खेळतीये आणि आता आमची इच्छा आहे की ही आपल्या इंडियासाठी खेळावं आणि माझा पूर्ण पूर्ण आशीर्वाद आहे माझ्या प्राचीला आणि ती खेळणारच.
आज तिचा वाढदिवस आहे.
आज तिचा वाढदिवस आहे.
मग तुम्ही त्यांना शुभेच्छा द्या ना.
God bless. खूप खूप शुभेच्छा बेटा तुला. Thank you.
Okay.